इतिहासामध्ये आपण अनेक लढाया आतापर्यंत ऐकल्या असतील, अनेक लढाया आपण अनेक मावळ्यांच्या गडकिल्ल्यांच्या लढाया आपण आतापर्यंत ऐकल्या असतील, पण इतिहासामध्ये एक किल्ला असा सुद्धा आहे तो फक्त साठ मावळ्यांच्या जोरावरती kondhaji फर्जंद यांनी जिंकून दाखवला होता. त्या किल्ल्याचा इतिहास काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. साधारणतः सोळाशे साठच्या दरम्यानची घटना होती. शिवाजीराजे पन्हाळगडावरती होते आणि बातमी समजली आदिलशाही सरदार सिद्धी जौहरला. सिद्धी जौहरने काय केलं, साधारणतः चाळीस हजारांचं सैन्य सोबत घेतलं आणि सैन्य सोबत घेऊन पन्हाळगडाच्या दिशेने हा चाल करून निघालाय आणि यांनी पन्हाळगडाला वेढा दिला आणि साधारणतः सहा ते सात महिने shivaji maharaj यांनी हा panhala गडा पन्हाळगड किल्ला हा लढवत ठेवला होता, झुंजत ठेवला होता. पण शेवटी shivaji महाराजांना यश आलं नाही, shivaji महाराजांना यश आलं नाही आणि दुर्दैवानं सिद्धी जौहर यांनी हा panhala किल्ला जिंकून घेतला. panhala किल्ले जिंकल्यानंतर पुढे स्वराज्याचा विस्तार होतोय. अनेक वर्ष उलटून गेली. shivaji महाराजांनी अनेक गड किल्ले ह्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतले, पण पुढे shivaji महाराजांना खंत होती की panhala किल्ला स्वराज्यामध्ये आला पाहिजे. आणि पुढे सगळे सरदार बसलेत. शिवाजीराजे म्हणतात की तो panhala किल्ला panhala किल्ला आदिलशाहीच्या ताब्यामध्ये आहे. याचा अर्थ असा आहे की ही सह्याद्रीची वाट ही सुरक्षित नाही आहे. याचा अर्थ असा आहे की panhala किल्ल्याच्या आजूबाजूची गावं आणि त्याच्या आजूबाजूची रयत सुरक्षित नाही आहे आणि हा किल्ला लवकरात लवकर स्वराज्यामध्ये आला पाहिजे, shivaji महाराजांनी सांगितलं. आणि बाजूला बसले होते kondhaji फर्जंद आणि ते म्हणतात, राज राज अहो आज्ञा करावी जी, राज अहो आज्ञा करावी, म्या जातो आणि तो panhala किल्ला जिंकून येतो बघा. तो panhala किल्ला जिंकून येतो. आणि राजा म्हणतात, अरे तिथं तीन हजारांचं सैन्य आहे, किती सैन्य पाहिजे तुला, तू कसा जाशील? आणि त्यावेळेस kondhaji असा म्हणतोय, kondhaji म्हणतोय, राजा अहो मला फक्त पन्नास साठ मावळे द्या, मी तो किल्ला जिंकून येतोय बघा, panhala किल्ला मी जिंकून तुमच्या समोर येतोय बघा राजा. आणि shivaji maharaj म्हणतात, अरे तिथं तीन हजारांचं सैन्य आहे, तो फक्त साठ मावळ्यांसोबत चाललाय, कसा शक्य आहे? राजा तुम्ही फक्त आज्ञा करा, तो किल्ला मी एका रातीमध्ये जिंकून आणून देतो. kondhaji फर्जंद म्हणतात. आणि shivaji maharaj खुश झाले. त्यांनी आपल्या हातामधलं सोन्याचं कडं काढलं, समोर उभ्या असलेल्या kondhaji फर्जंद यांच्या हातामध्ये दिलं आणि सांगितलं, kondhaji तुम्ही तो किल्ला फते करून या, पण एक वचन आम्हाला द्या, तो किल्ला फते झाल्यावर तुम्ही स्वतः आम्हाला ही बातमी सांगण्यासाठी या, कारण पुढे आपल्याला स्वराज्यासाठी अनेक मोहिमा करायच्या आहेत, अनेक मोहिमा करायच्या आहेत. आणि बघता बघता kondhaji फर्जंद यांनी मोहीम हातामध्ये घेतली. shivaji maharaj यांनी साधारणतः तीनशे मावळे kondhaji फर्जंद यांच्याकडे दिले. तीनशे मावळ्यांसोबत kondhaji फर्जंद पन्हाळगडाच्या दिशेने निघाले. पन्हाळगडाच्या दिशेने निघाल्यानंतर कोणता पन्हाळगडाच्या पायथ्याशी सगळे तीनशे मावळे थांबले आणि kondhaji फर्जंद यांनी फक्त साठ मावळे आपल्यासोबत घेतले आणि साठ मावळ्यांसोबत त्यांनी किल्ल्याच्या मागच्या बाजूने किल्ल्यावरती चढायला सुरुवात केली आहे. दिवस होता अमावस्येचा, त्यामुळे प्रचंड असा अंधार होता, सगळीकडे चारही बाजूला प्रचंड असा अंधार होता. आणि बघता बघता एक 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 करत सगळे मावळे हे पन्हाळगडाच्या दिशेने पन्हाळगडावरती चढायला सुरुवात झाली. पन्हाळगडावरती येऊन पोहोचले. किल्ल्यावरती पोहोचल्यानंतर या सगळ्या मावल्या मावळ्यांनी आपल्या खांद्याला, आपल्या कमरेला काही वाद्य अडकवली होती. ती वाद्य अडकवली होती आणि किल्ल्यावरती पोहोचल्या पोहोचल्या या मावळ्यांनी ते वाद्य वाजायला सुरुवात केली आहे, किल्ल्यावरती आवाज करायला सुरुवात केली आहे. आणि आपल्यातलेच काही मावळे तिथं पळत सुटले आणि म्हणायला लागले, भागो भागो shivaji आ गया, हजारो की फौज लेके साथ में आ गया. आणि बघता बघता अमावस्येची रात्र होती, त्यामुळेच आधीच घाबरलेलं इथं आदिलशहाचं सैन्य आधीच घाबरलं होतं आणि ते धडधडून जागा झालं, सैरावैरा पळायला लागलं. त्यांना काय सुचलं नाही नेमकं काय झालं, किती सैन्य किल्ल्यावरती आलंय. आणि ते सुद्धा म्हणायला लागले, भागो shivaji आ गया, हजारो की फौज साथ में लेके आ गया म्हणून. आणि बघता बघता किल्ल्याचा सरदार भाऊखान हा सुद्धा पळायला लागला आणि त्याने समोर बघितलंय kondhaji फर्जंद यांना. kondhaji फर्जंद यांना बघितलं आणि kondhaji फर्जंद यांच्या पाठीवरती त्याने वार केला. पाठीवरती वार केल्यानंतर kondhaji फर्जंद मागे फिरले आणि त्याच्याकडे वळून बघितलं. kondhaji फर्जंद यांनी त्याच्यावरती वार केला आणि तिचं शिर धडा वेगळं झालं. आणि किल्ल्याचा सरदारच मरून पडलाय म्हटल्यावर तिथल्या सैन्याला काही समजत नाही काय करावं. आणि बघता बघता अर्धा सैन्य कापून टाकलं. बघता बघता काही वेळामध्ये काही सैन्य हे शरण आलं आणि panhala किल्ला हा स्वराज्यामध्ये सामील झाला. आणि kondhaji फर्जंद यांनी करून दाखवला. फक्त साठ मावळ्यांच्या जोरावरती panhala किल्ला जिंकून दाखवण्याचं काम kondhaji फर्जंद यांनी केलं होतं. अरे इतिहासाला सुद्धा नोंद घ्यावी लागली. फक्त साठ मावळ्यांच्या जोरावरती सर्वात अवघड असणारा किल्ला तो म्हणजे panhala किल्ला हा kondhaji फर्जंद यांनी जिंकून दाखवला होता. जय जिजाऊ, जय शिवराय.